कृष्णा स्वामी ते प्रथम नमित मी ध्यात पै कारणाते त्या श्री दत्ता सुलीला उभय दैशिळा मार्गमूळा पराते देवा श्री चक्रपाणी स्मरत निजमने चिंतिता जात्रयाते देवा श्री चिद्दवाते स्तविनैति पुढा ज्ञानतुर्यान्वयाते. तर बंधूंनो, आध्यात्मिक यूट्यूब चॅनल आपण या चॅनलच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी कृष्ण कथा श्रवण करणार आहोत. श्रीकृष्ण पूर्ण परब्रह्म परमेश्वराचा उभयदृश्य अवतार आणि त्या अवताराच्या लीळा चरित्र आपण या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. श्रीकृष्ण चरित्र जीवाचे दोषनाशक आहे आणि पुण्य पावन आहे आणि श्रीकृष्णाचं स्मरण त्यामध्ये होत आहे. असा जगमान्य अवतार आपल्याला त्यांच्या चरित्रामधून समजून घ्यायचा आहे. श्रीकृष्ण महाराज द्वापार युगामध्ये अवतार धारण केला आणि मथुरेला अवतार धारण केला आणि गोकुळाला देव आले. नंद यशोदेच्या घरी बालपण गेलं देवाचं आणि त्यानंतर श्रीकृष्ण प्रभू बालपणीच्या अनंत लीळा केली, अनंत खेळ क्रीडा केली, लीळेतून अनंत जीवाला आनंद दिला, अनंत जीवाला सुख दिलं, अनंत जीवाचा उद्धार केला. असा तो मोक्षदायक, सुखदायक, आनंददायक असा हा परमेश्वर. म्हणून ज्या जीवाला, ज्या मनुष्याला त्यांचं स्मरण घडते तो जीव भाग्यवान आहे, सुकर्मवान आहे आणि तो जीव त्याच्या स्मरणाने, विधीने, आचरणाने त्या जीवाचं देह पवित्र होते, वाचा शुद्ध होते, वाचा पवित्र होते. असा हा जगमान्य अवतार सर्व जगामध्ये, सर्व भूतलावर, सर्व विश्वामध्ये श्रीकृष्णाला ओळखणारे लोक आहेत. त्याच्या भक्ती मार्गामध्ये तल्लीन होऊन आनंद घेणारे लोक आहेत आणि म्हणून आपल्यालाही त्याच्या लीळा आनंददायक वाटतात, सुखदायक वाटतात. असा हा परमेश्वर पूर्ण ब्रह्मचारी, आनंदघन, सच्चिदानंद हा तो सर्व भूतलाला सृष्टीला व्यापक आहे. आणि म्हणून गोकुळामध्ये बालपण गेलं आणि यौवन अवस्था देवाला प्राप्त झाल्यानंतर देवाने समुद्रामध्ये द्वारका रचली आणि राजवैभव हा चक्रवर्ती राजे म्हणून देवाने त्या द्वारकेमध्ये नीतीचं राज्य केलं, ज्ञानाचं राज्य केलं, आनंदाचं राज्य केलं. आनंदाने सकळ जीवाला मोहून टाकलेलं आहे. आम्ही तर असं म्हणू, श्रीकृष्ण चक्रवर्ती होते तोपर्यंत या भूतलावर सुखसमृद्धी होती. श्रीकृष्ण चक्रवर्ती आ देवाने सुद्धा वर्णन केलेलं आहे की द्वापारी श्रीकृष्ण चक्रवर्ती बरवे भरून द्वापारामध्ये श्रीकृष्णाच्या सारखा बत्तीस लक्षणी सौंदर्यवान गुणसंपन्न आणि सर्व विभूती सर्व सृष्टीचा मालक सर्व औदार्याचा राव असा एकच श्रीकृष्ण प्रभू होते. म्हणून त्या श्रीकृष्णाच्या लीळा आपल्याला या ठिकाणी पाहावयाच्या आहेत. आनंददायक लीळा आहेत, मोक्षदायक लीळा आहेत. द्वापा द्वारकेमध्ये वास्तव्य करीत असताना रुक्मिणी औसाला असा प्रश्न पडला की म्हणले, आ, मी श्रीकृष्णाची पत्नी, तशा सोळा सहस्र गोपिका श्रीकृष्णाच्या पत्नी आहेत, हा त्यांच्या राण्या आहेत, त्यांच्या अर्धांगिनी आहेत, आणि एवढं असून हे जग श्रीकृष्णाला बालब्रह्मचारी म्हणते. हे विरोधाभास तिला कळाला नाही, श्रीकृष्णाचा साक्षात्कार उमजला नाही, म्हणून तिला प्रश्न पडला होता. मनामध्ये हा प्रश्न तिच्या घोळू लागला, ही कसं विचित्रता आहे, जग सगळं श्रीकृष्णाला बालब्रह्मचारी म्हणते आणि मी पत्नी सोळा सहस्र राण्या देवाला. मग हा मनोभाव देवाने ओळखला आणि ओळखून देव तिला म्हणतात की म्हणले, समुद्राच्या पलीकडे दुर्वास ऋषी ध्यानस्थ बसलेले आहेत आणि म्हणले समुद्राच्या पलीकडे दुर्वास ऋषी ध्यानमग्न अवस्थेत ध्यानधारणा करीत आहेत, तपश्चर्या करीत आहेत, पण ते उपवास सोळा खंडी अन्न खाऊन उपवासी आहेत. असा देवाने तिला सांगितलं, तिचा मनीचा भाव जाणून, अंतकरणातला रुक्मिणीचा भाव जाणून देव तिला म्हणायला लागलेले आहेत, सोळा खंडी अन्न भक्षण करतात पण ते उपवासी आहे. ती म्हणायला लागली, हे कसं आश्चर्यचकित, हे कसं काय शक्य आहे? मग देवाने तिने सांगितलं की मला त्या अशी जे उपवासी ऋषी आहेत त्यांचं दर्शन मला झालं पाहिजे. असे महान तपस्वी, वैराग्यवंत, ज्ञानचर्यायुक्त आणि तपोसाधना करणारे ते दुर्वास ऋषी, आ त्यांची मला भेट झाली पाहिजे, दर्शन झालं पाहिजे. मग देवाने सांगितलं, आता ते तर शक्य नाही. मग रुक्मिणी हंसा म्हणतात, हे स्वामी, तुम्ही जे करताल ते होईल, शक्य शक्य म्हणजे अशक्य ते काय गोष्ट आहे. म्हणून देव तिला सांगतात, समुद्र आडवा आहे आणि समुद्राच्या पलीकडे दुर्वास ऋषी आहेत, मग मी त्या ठिकाणी जाऊ कशी? मग देवाने तिला विधीशी विहिला आणि नियमावली सांगितली, समुद्राच्या अलीकडच्या काठावर जायचं आणि ही जर गोष्ट खरी असेल तर समुद्र तुला दुभाग होईल, वाट देईल. तिथं जाऊन समुद्राला हात जोडायचे आणि असं म्हणायचं की पलीकडच्या काठावर हा महान तपस्वी दुर्वास ऋषी साठ खंडी अन्न खाऊन जर उपासी असतील तर समुद्रामध्ये वाट दे, असं हात जोडून समुद्राला म्हणायचं. असा श्रीकृष्ण महाराजांनी रुक्मिणीला हा विधी विहिला. जर ही गोष्ट खरं खरं असेल तर समुद्र दुभाग होईल आणि मग तू जायचं, त्यांची पूजा अर्चा करायची, हा वंदन करायचं, त्यांचा विधी पूर्ण करायचा, तुला तुझा हेतू साध्य होईल, तुलाही त्या ऋष महान तपस्वी ऋषीचं दर्शन होईल आणि त्यांची पूजा अर्चा होईल. अशा प्रकारे श्रीकृष्ण महाराजांनी रुक्मिणीला विधी विहिला. मग रुक्मिणी सखी जनासंग सर्व लवाजमा घेऊन त्या ठिकाणी वंदन करण्यासाठी, त्या दुर्वास ऋषीचं पूजन करण्यासाठी समुद्राजवळ गेली. हा दुथडीवरून समुद्र आणि म्हणले त्या ठिकाणी जाऊन तिने समुद्राला हात जोडले आणि म्हणायला लागले, हा दुर्वा पलीकडच्या काठावर दुर्वास ऋषी तपश्चर्येला बसलेले आहेत, ते जर साठ खंडी अन्न खाऊन उपवासी असतील, ही जर गोष्ट खरी असेल तर समुद्रामध्ये वाट दे. असं तिने म्हटल्यानंतर समुद्र दो भाग झाला, तिला रस्ता दिला आणि ती पलीकडच्या काठाला गेली. दुर्वास ऋषीची यथायोग्य पूजा अर्चा केली, वंदन केलं आणि तिचा हेतू साध्य पूर्ण झाला.
पूर्ण. आणि मग मग आता पुन्हा समुद्र ही गेल्यानंतर पुन्हा समुद्र मिळाला आणि मग पूजा अर्चा केल्यानंतर मग पुन्हा तिला प्रश्न पडला, आता मी तर देवाने विधी सांगितला, चक्र श्रीकृष्ण चक्रवर्तीने विधी सांगितला म्हणून मी इथपर्यंत आले, पण आता इकडून पुन्हा मी समुद्रातून जाऊ कशी? मग दुर्वास ऋषीला तिने विनंती केली, हा म्हणजे आता मी पलीकडच्या काठाला जाऊ कशी? मग दुर्वास ऋषीने त्या ठिकाणी तिला सांगितलं, सोळा सहस्र नारी भोगून जर श्रीकृष्ण चक्रवर्ती बाल ब्रह्मचारी असतील तरी श्रीकृष्णामध्ये वाटते, असं मन म्हणे तो. म्हणजे सोळा सहस्र पट्ट राण्या, त्याच्यातील आठ पट्ट राण्या, रुक्मिणी औसा सगळे आल्या. मग इतक्या राण्या श्रीकृष्ण चक्रवर्तीला, भार्या पत्न्या, आणि एवढ्या राण्या असून श्रीकृष्ण चक्रवर्ती जर बाल ब्रह्मचारी असतील तर समुद्र, ही जर गोष्ट खरी असेल तर समुद्रामध्ये वाटते, असं दुर्वास ऋषीने तिला मंत्र सांगितला. त्याप्रमाणे पूजा अर्चा करून ती पुन्हा तिथं समुद्राच्या काठावर आली. समुद्राला हात जोडले, हे समुद्रा, माझे पती श्रीकृष्ण चक्रवर्ती सोळा सहस्र नाऱ्या भोगून जर बाल ब्रह्मचारी असतील तर समुद्रामध्ये वाट दे. मग समुद्र दुभाग झाला. रुक्मिणी औसा राजमंदिरामध्ये आली, द्वारकेमध्ये आले. मनातील हेतू तिचा फिटल्या गेला. तर सांगायचं तात्पर्य बंधूंनो असं आहे, परमेश्वर हा निर्विव निराकार आहे, त्याच्या ठिकाणी विकार नाही, त्याच्या ठिकाणी विकल्प नाही, त्याच्या ठिकाणी क्रोध नाही. या सर्व गुणाने संपन्न असलेला तो परमेश्वर आहे. या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे, कळायला पाहिजे. माया ही श्रीकृष्णाची देहधारी आहे. विकार तो मायेसी, भोग तो विज्ञानासी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सूत्रपाठामध्ये वचन सांगितलेलं आहे, विकार तो मायेसी आणि भोग तो विज्ञानेसी. परमेश्वराचं देहच माया झालेली आहे आणि विज्ञान हे भोग घेत आहे. म्हणून सहस्र राण्यांचा विकाराचा भोग हा विज्ञानाचा आहे, श्रीकृष्णाचा नाही. आतमध्ये निस्त स्वरूप निर्विकार आहे, विकार नाही, विकल्प नाही. जसा मायेच्या पोटून निघाला केवळ बाळक, त्याच्या ठिकाणी विकार नसतो, विकल्प नसतो. त्याला विकाराचं ज्ञान नसते, विकल्पाचं ज्ञान नसते लहान बालकाला.
तसा परमेश्वर तो त्या स्वरूपामध्ये, त्या मायेच्या देहामध्ये परमेश्वर स्वरूप ओतलेला आहे आणि या विकाराचा लवलेश परमेश्वराला नाही. हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. फार महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आणि आपल्या परमेश्वर एकनिष्ठ भक्तीमध्ये परमेश्वरावर श्रद्धा ठेवण्यासाठी आणि आवडी ठेवण्यासाठी आणि परमेश्वराचं गुणगान करण्यासाठी हे चरित्र आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. म्हणूनच परमेश्वर म्हणजे विकार हा मायेला आहे. माया ही परमेश्वराचं देह झालेली आहे. सगळं कार्य जे काही विकाराचं असेल ते माया करते आणि भोग विज्ञानाकडे आहे. भोग घेणं स्त्रियेचा हे विज्ञानाचं कार्य आहे. परमेश्वर याच्यामध्ये अलिप्त आहे. जसं कमळाचं फूल पाण्यामध्ये राहते पण पाणी लागत नाही, त्याला चिखल लागत नाही, तसं परमेश्वर त्या स्वरूपामध्ये असून विकार दोषापासून वेगळा आहे, विकल्प दोषापासून वेगळा आहे, तो या दोषाशी लिंपित नाही. असा हा परमेश्वर आपल्याला श्रीकृष्ण चक्रवर्ती समजून घ्यायचा आहे. आ आगळा वेगळा अवतार झालेला आहे आणि सगळं संपूर्ण जीवाला मोहक परमेश्वर, ज्ञानदायक परमेश्वर, उद्धारक परमेश्वर, उभयदृश्य पूर्ण परब्रह्म परमेश्वर, पूर्ण अवतार श्रीकृष्ण चक्रवर्तीचा. पर आणि आवर दोन्ही शक्ती त्या परमेश्वराने स्वीकार केलेल्या आहेत आणि विश्राम घाटी ज्ञानशक्ती स्वीकार केलेली आहे. स्वयं ज्ञानशक्ती स्वीकार केली. श्रीकृष्ण चक्रवर्तीला कोणी गुरु नाही, स्वयं गुरु आहे. आणि व्यवहारातील ज्ञानासाठी, कर्मराठीच्या ज्ञानासाठी त्यांनी संदीपानाला गुरु मानलेला आहे. पण परमेश्वर हा स्वयंमेव ज्ञानशक्ती स्वीकार केलेला असा हा जगमान्य अवतार आहे. आणि त्या अवताराच्या या लीळा आपणासमोर सादर करत असताना आम्हाला आनंद होत आहे आणि आपल्यालाही आनंद हो. परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपण तल्लीन राहो, त्याच्या स्मरणामध्ये आपण रत राहो, ही सदिच्छा कामना या ठिकाणी व्यक्त करतो. बंधूंनो, अशाच परमेश्वराचे चरित्ररूपी लीळा आपण नवनवीन या आध्यात्मिक स्पीच माध्यम या याच्यामध्ये आपण पाहूयात, समजून घेऊयात, ऐकून घेऊयात, श्रवण करूया. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.